जोयडा तालुक्यातील असू सहकारी संघाच्या वतीने येथील नागरिकांना जवळच्या जवळ जीवनावश्यक वस्तू तसेच शालेय वस्तू कमी दरात मिळून देत या उद्देशाने सुपर मार्केटचे उद्घाटन मंगळवारी पाच रोजी करण्यात आले. तर असू ग्रामपंचायत क्षेत्रात येणाऱ्या असू, चापाळी, बोरेगाळी, कसारले, कामरा, इळवेदाबे, कोनशेत, वरांडा अशा अनेक तेराहून अधिक गावातील नागरिकांना एखादी जीवनावश्यक वस्तू घेण्यासाठी कॅसरलॉक व रामनगर येथे जावे लागत होते. तर अनेक वेळा बसच्या कमतरतेमुळे एखाद्या सामानासाठी संपूर्ण दिवसही वाया जायचा. त्यामुळे या भागातील नागरिकांना इतरांपेक्षा कमी भावात जीवनावश्यक वस्तू जवळच मिळून देत या दृष्टिकोनातून या सुपर मार्केटचं उद्घाटन करण्यात येत असल्याचे उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले विजय पंडित यांच्याकडून सांगण्यात आले. तर असू सहकारी संघाचे सेक्रेटरी गोपाळ मिराशी म्हणाले, सदर संघाची सुरुवात एकोणीसशे चोपन्न साली झाली असून सत्तर वर्ष आता पूर्ण झाल्याने तसेच ग्राहकांना योग्य रीती येथे सेवत सेवा मिळत असल्याने रोज येथे लाखोंचा व्यवहार होत असतो, असेही यावेळी ते म्हणाले.
जेव्हा रेशन घ्यायला येतात तेव्हा इथंच सुपर मार्केटमध्ये खरेदी करायला चांगल्या दर्जाचा माल ठेवणार आहेत, कमी कमी रेटमध्ये. म्हणजे लोकांचं सोसायटीचा फायदा बघणार नाही, सभासदाचा फायदा हा निर्णय घेतलेला आहे सगळ्या.
दी आसू सेवा सहकारी संघ एकतीस तीन एकोणीसशे चोपन्न सालापासून हा थोडा थोडा सुरळीतपणे छोटा छोटा असं चालत होऊन आज थोड्याशा उंचीवर गेला आहे. आणि तसंच सर्व सदस्यांनी आणि आसू सेवा सहकारी संघाचे एक एकतीस तीन एकोणीसशे चोपन्नपासून आजपर्यंत सर्व डायरेक्टर, अध्यक्ष, माजी अध्यक्ष, आताचे अध्यक्ष या सर्वांनी साथ देऊन आणि सर्व या आसू ग्रामपंचायत येणाऱ्या क्षेत्रात सर्व तेरा खेड्यांनी व इतर खेड्यांनी या संघाला साथ देऊन मुदत ठेव, चालती ठेव आणि इतर लोन व्यवहार करून, रेशन व्यवहार करून या आसू सेवा सहकारी संघामध्ये भरभराटीने असा व्यवहार केल्याबद्दल करून आज आमच्या सेवा सहकारी संघामध्ये छोटंसं सुपर मार्केट आयोज स्थापन केलेलं आहे. आणि या सुपर मार्केटमध्ये आसू सेवा सहकारी संघाच्या सर्व सदस्यांनी, मेंबरांनी, आजी माजी सदस्य, आजी माजी अध्यक्ष, तसेच या गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि या गावातील सर्व रेशन कार्डधारक व आसू पंचायतमध्ये येणारे तेरा खेड्यांनी आम्हाला सहकार्य करावे व तुमचं सहकार्य लाभावं. या सहकार्यामुळे आम्हाला आसू सेवा सहकारी संघामध्ये सुपर मार्केटमध्ये व्यवहार करून, खरेदी करून आम्हाला होलसेल रेटमध्ये आम्हाला आम्ही तुम्हाला विक्री करण्यात येणार आहे. उदाहरणार्थ तेलाचा डब्बा सतरा अठराशे रुपये असला तर आम्ही सतराशे ऐंशी रुपयेच्या दराने, होलसेल दराने सोसायटी पण बळकट करावी.
Samarth वार्ताच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.